तळोजा औद्योगिक वसाहतीजवळ सिडकोचे घनकचरा व्यवस्थापन व प्रक्रिया केंद्र आहे. येथे जमा झालेला कचरा प्लास्टिकने पूर्णपणे न झाकल्यामुळे कचरा डेपोतील दूषित पाणी नाल्यांद्वारे थेट नदीच्या प्रवाहात मिसळत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. याप्रकरणी त्वरित दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. शहरालगत असलेल्या तळोजा औद्योगिक वसाहतीत अनेक कंपन्या कार्यरत आहेत. त्याच ठिकाणी सिडकोचे नागरी कचरा प्रक्रिया व व्यवस्थापन केंद्र देखील आहे. तेथे जमा झालेल्या कचऱ्यामुळे अन्य दुष्परिणाम उद्भवू नये यासाठी तो पूर्णपणे झाकण्यात यावा असा नियम आहे. असे असतानाही या कचऱ्यावर व्यवस्थित प्लास्टिक न झाकल्यामुळे पावसाच्या पाण्यासोबत कचऱ्यातील प्लास्टिक तसेच दूषित पाणी थेट नदीच्या प्रवाहात मिसळत आहे. गेल्या रविवारी अर्थात 7 जुलैला झालेल्या मुसळधार पावसामुळे पनवेलमध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरले होते. यात जीवितहानी नसली तरी वित्तहानी बऱ्याच प्रमाणात झाली. नदीच्या प्रवाहात प्लास्टिक मोठ्या प्रमाणात आल्यामुळे पाणी वाहून जाण्यात अडचण निर्माण झाली होती. त्यामुळे शहरात सर्वत्र पाणी तुंबले होते. या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कचरा डेपोला संपूर्ण आच्छादित करण्याकडे सिडकोने लक्ष देऊन संबंधित ठेकेदारास सूचना द्याव्यात, अन्यथा गंभीर परिणाम उद्भवू शकतात, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.